Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आमदार अरुण काका जगताप यांची प्रकृती स्थिर, पुणे येथे सुरू आहेत उपचार. अहमदनगरच्या राजकारणातील मातब्बर नेतृत्व आणि लोकप्रिय आमदार अरुण काका जगताप यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर पुणे येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दिनांक पाच एप्रिल रोजी त्यांना पुढील उपचारासाठी पुणे येथे हलवण्यात आलं होतं. यानंतर त्यांच्या प्रकृतीबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात होते. मात्र आज रविवारी उपमहापौर गणेश भोसले यांनी नगर न्यूजशी बोलताना यावर अधिकृत माहिती दिली आहे. त्यांनी सांगितलंय की अरुण काकांची प्रकृती सध्या स्थिर आहे. डॉक्टरांचे प्रयत्न आणि त्यांच्या चाहत्यांचं प्रेम यामुळे प्रकृतीत हळूहळू सुधारणा होतीये. नागरिकांनी काळजी करण्याचं कारण नाही. अरुण काका जगताप हे जिल्ह्याच्या राजकारणात मजबूत पकड असलेलं आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नावर नेहमी आवाज उठवणारे नेते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या तब्येतीबाबत अपडेट मिळाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये दिलासा निर्माण झालाय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.